साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून नारायण सुतार यांची निवड. राज्यातील सर्वात पहिली पत्रकारांची संस्था म्हणून प्रसिद्ध असलेल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीमध्ये जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून नारायण सुतार, सोनाळी, तालुका कागल, तसेच कार्यकारिणी सदस्य म्हणून श्रीकांत पाटील, कालकुंद्री, तालुका चंदगड यांची निवड करण्यात आली आहे. नारायण सुतार हे महानकार्य या वृत्तपत्रात कार्यरत आहेत, तर श्रीकांत पाटील हे दैनिक पुढारीला कार्यरत आहेत. चंदगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील पत्रकारांना एका मजबूत अशा व्यासपीठावर एकत्र येऊन काम करण्यासाठी मिळालेल्या जबाबदारीची जाणीव ठेवून अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेला अधिक बळकटी आणण्यासाठी मी कार्यरत राहणार आहे, असे जिल्हा संपर्क प्रमुख नारायण सुतार यांनी राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाडे यांच्याकडे भावना व्यक्त केली. तर देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी पासून अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद ही राज्यातच नव्हे तर देशाच्या विविध राज्यातील मराठी पत्रकारांना एकत्रित आणण्याचा उद्देश सार्थ ठरवत आहे. आपल्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीमध्ये जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न होईल, असे पाटील यांनी सांगितले.